नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला आजचा मेमो काय आहे सांगू शकता का तुम्ही? आजचा आपला मेमो आहे वडापाव. हे बघा राणी, बघा वडापाव वडापाव वडापाव. खूप बसा, खूप लोक बोलत होते ताई तू वडापाव कधी बनवणार कधी बनवणार कधी बनवणार. बटाटे आणून ठेवली, बटाट्याला कोंब यायला लागलं तरी सुद्धा बनवायचा योगच नाही आला. तर आज आपण नक्कीच बनवूया ब वटा काय आलू बटाटा वडा. अगं मावशे इथं बस, तुला दिसायचं इथं बस, ये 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 बा ये.
अहो मला घातलेली.
बघा तिला यायचं ह्या व्हिडिओमध्ये, तर इकडं तिकडं करते. तिला म्हटलं ये आणि बस, मला काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे का नाही? तर चला आता आपण चूल पेटूया आणि चालू करूया. बघा चूल पेटवायला ठेवलेली आहे, चूल पेटते. आता हे आपलं टोप घेतलेलं आहे, ह्या टोपामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कधी पण मीठ टाकायचं. हे बघा म्हणजे ह्या बटाट्याला चव येते, लक्षात ठेवा. बटाटे धुवून घेतलेले आहेत, ह्या बटाट्याची सोडायची, ठीक आहे. आणि बटाटे चांगली उकळून घ्यायची. बघा हे बघा असं हे चुलीवर आपण ठेवूया, ठीक आहे. चूल पेटली बघा आपल्या आपली चुलीवरला बटाटा वडा कसा वाटतो नक्की सांगायला विसरू नका, ठीक आहे. झटकी पट चुलीवला. आणि चूल पण आता आपली चांगली पेटलेली आहे, कारण मी खाली बारकं बारकं लाकडं टाकले आणि वर मोठं लावले, कारण की एकदा खालनं पेट घेतला की ते बरोबर बरोबर जळत राहतंय, ठीक आहे. तर चला पाहूया आता आपण हे लसूण शिलूया. बघा लसूण खूप छान आहे, गाव गावठी लसूण आहे, खूप चांगला आहे लसूण. आणि लसूण जेव्हा चांगलं टाकन तेवढं चांगलं असतं, ठीक आहे. तर लसूण, अद्रक, मिरची ह्याचं कुटणार मी मिक्सरमध्ये नाही करणार, मिक्सरमध्ये ते चांगला पिसलेलं चांगलं नाही वाटत, तर कुटलेला खूप त्याला टेस्टी असतं. तर मी कुटून तुम्हाला दाखवते, ठीक आहे. मिक्सरमध्ये एका मिनिटामध्ये कुटतं या, पिसतं या, पण ते पिसण्यामध्ये आणि कुटण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. देसी अंडा आणि इलायती अंड्याला फरक आहे का नाही? चला चूल पेटवायची राहिली, चूल जायला लागली परत, तर पेटवते धनधन धनधन. तर तुम्हाला एक बोलायचं आहे की देशी अंड्याला आणि इलायती अंड्याला फरक आहे का नाही? तसाही देसी लसूण आहे, हे बघा बारका आहे पण खूप चविष्ट आहे, ठीक आहे. तर चला हे सोलून घेऊया आणि तयारी करूया. बघा चूल चांगली पेटली, चांगलं मस्तपैकी शिजायला लागलंय. काय आहे बटाट्यात बटाटे, नाही तर माणसानं कोंबडा टाकलाय काय शिजायला. गावरान बटाटे आहेत, लसूण छिलते मी, ठीक आहे. हे देसी आहे लसूण. चला बटाटे अजून काय शिजली आहेत का नाही माहीत नाही. हे बघा आता ह्याच्यासाठी मग हे कुठं आहे, हे लसूण आहे आपला, हे लिंबू आहे, हे कोथिंबीर आहे आणि हे मिरची आहेत, अद्रक आहे, ठीक आहे. तर आता हे कुटणी आणलेले ह्याच्यावर आपण कुटायचं आहे बघा, ठीक आहे. हे लसूण चांगला कुटून घेऊया मस्तपैकी, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ह्या मिरच्या पण कुटून घेऊया ह्याच्यामध्येच, ठीक आहे. चला चला बटाटे शिजली का बघूया.
थोडंसं बाकी आहेत बटाटे, ठीक आहे. हे शिजलेलं आहेत तशी बघायला आलं शिजत. तर आता बाकीची तयारी करूया आपण. हे बघा, हे तर आता हे कुटलेलं आहे, हे झालंय बघा बारीक, ठीक आहे. आता हे बेसन आहे, हे बेसन आपण कालवून घेऊया, ठीक आहे. चला चला, हे बेसन घेतलंय बघा. ह्या बेसनमध्ये मी हे टाकते, मीठ टाकते, मीठ हे बघू शकता, बेसनमध्ये मीठ टाकते, ठीक आहे. त्याच्यानंतर ही हळद टाकते, जास्त टाकते, ह्याला काय हळदला कलर नसतो येत जास्त म्हणून, ठीक आहे. तर तुम्ही लाल मिरची बी टाकू शकता टाकायचं असेल तर. आणि थोडंसं लसूण मिरची कुटलेली आहे हे बी टाकायचं थोडंसं, ठीक आहे. आता ह्याला हलवायचं चांगलं, ह्याचं मिश्रण करायचं आहे बघा, असं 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 गदा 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 हलवायचं एकदम, हो का, असं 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 एकदम एका मिनिटात हो का हे मिश्रण बनतंय हो का. हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकायला लागेल, तर हे नुसतं बघत राहायचं हो का. हे बघा, ह्याच्यात अजून पाणी जाईल हो का, एका मिनिटात बनतंय हो का. बनवून एक पंधरा वीस मिनिटं ठेवून द्यायचं हो का. आता हे लागतंय ह्याला असं हलवायचं, हे काय हे काय असं, हे बघा एका झटक्यात हे होते बघा. असं असं खूप चांगलं जास्त फिटायचं असं असं. हे बघा, हे बघा कसं वाटतंय. तुम्हाला खायचा सोडा पण टाकू शकता ह्याच्यामध्ये थोडासा, असं होणार खायचा सोडा. हे बघा कसं वाटतंय, बघितलं हे वडापावचं मिश्रण. हे बघा कसं वाटतंय भावांना बहिणींना, हे मस्त वाटतंय ना. आणि झटकी पट बघा, तुमच्या डोळ्या लागत्या, मी काय मी कॅमेरा बंद पण नाही तुला काय पण नाही, तुमच्या डोळ्या लागत्या. हे बघा आता आपल्या फक्त तळायचं एकदा, ठीक आहे. तर चला आता बटाट्याचं तयारी करूया, छिलूया बिलूया, आता झालं का बघूया आपण, ठीक आहे. चला चला आता आपलं सगळं वाटून बिटून बेसन बिसन सगळं फिटलेलं झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही बेसन आपलं अर्ध्या तासानंतर चांगलं बेसन चांगलं आहे बघा, टकाटक एकदम. आता ह्या मिरच्या तळायच्यात आपल्याला, ह्याला चिरा मारायच्यात ह्या मिरच्याला, ठीक आहे. ह्या अशा मिरच्यांना आतनं चिरा मारायची हो का, अशी वडापाव संग खायला. आणि ह्याच्यामध्ये मीठ भरायचं, ठीक आहे. ह्याला सगळ्यांना असा चिरा मारा, अशा आतनं अशा चिरा मारायच्या, एक अशा दोन साईड करायच्या. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकाय, मीठ आण बापू, हो का, असं हे करायचं, ह्यांना असं सगळं चिरायच्या मिरच्या, ठीक आहे. चला सगळं ह्याच्यावर सगळं मिरची चिर, ठीक आहे. आणि सहज मीठ टाकते त्याच्यावर. चला आता हे आपल्याला कपडा कुठे आहे? कपडा पकडण्याचा कपडा कुठे? चला आता बेसन हे झालं, हे आपलं झालेलं आहे. बटाटे उकळलेले आहेत. तर चमचा नाही आणला पण पळी बिळी ओम तिथला चमचा आणला पळी आण.
तो त्या ह्याच्यात आहे, त्या भांड्याच्या ह्याच्यात आहे.
चला बटाटे पण शिजलेले आहेत. चला आता हे बटाटे शिजली मस्त थंड करूया आणि त्याचं हे करूया. आणि नुसतं तेल गरम करायचं, पटकन सोडायचं, खायचं. पाव आणायला सांगितलं एकदम मस्तपैकी एकदम बेकरीतनं पाव आणल्यात बघा. आणि कशी वाटते रेसिपी आपली कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण की खूप चांगली चांगली आपली रेसिपी आहे. हो का, बटाटा चांगलं शिजले, मोजरं शिजलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. हो का बघा, आ पोहते हो. हो का, मी ती पळी घातली तेव्हा तिथनं हे आलं एकदम. ठीक आहे, चला बटाटे उकडलेले आहेत. आता हे बटाट्याचं झाकण काढले मी आता, हे गरम पाणी काढते. हे बघू शकता मस्त चुलीवली बटाट्याचा वडापाव खायला लय भारी वाटतो, बघू शकता. ह्याचं पाणी काढून आणते मी. ठीक आहे, चला हे पाळा घेतले, पाळा टाकते बटाटे, बघू शकता एकदम. वाव पोहत्यात. हे चांगलं थंड व्हायचं होऊन द्या, मनात थंड झाला पाहिजे, पाणी बिणी काही टाकायचं नाही, काहीच नाही. ठीक आहे, हे बघा कणा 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 असं निघते पटापट, गरम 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 गरम. हे काढून घेते पटापटा. ठीक आहे, थांबा एक मिनिट. चला ही बटाटे सगळी मी घेतली बघा, सोलून घेता. ही सगळं असं चिचते हो का, असं चिचून घेते हो का, मस्त एकदम मऊ मऊ हे झालेलं आहेत बघा. असं चिचून घेते. आता आपल्या मसाला बनवायचा ह्याचा वडापाव पावाचा. ठीक आहे, हे बघा बघा चुलीवरचं एकदम. ह्याच्यात मी कसलंही पाणी न टाकता मी बटाटे सोलून घेतली. हे बघा छिलकी इथं आहेत, कसलं पोळत होतं पण तरी मी छिलून घेतली, कारण ह्यामध्ये मीठ टाकून मी शिजवले ना ती चव जाईल निघून. मग ह्याच्यासाठी मी ना हे नाही केलं, पाणी नाही टाकलं. पाणी टाकलं की चव जायचं निघून मग. हे बघा झालं. चला ठीक आहे, चला आता चला आता कढाईमध्ये तेल टाकले, चांगलं तापले बघा. आणि हे मोहरी आहे बघा, कशी फटफट करते बघा. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर बघा मी हा मसाला मी हे झालेला आहे बघा, लसूण अद्रक आणि मिरची हे वा हे आहे. ठीक आहे, हे चांगलं भाजायचं तेलामध्ये चांगलं, बघू शकता तुम्ही. चांगलं असेल तुम्हाला चांगलं वाटतं तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आता ही कोथिंबीर पण ह्याच्यात टाकून द्यायची आपण तेलावरच. ठीक आहे, कोथिंबीर तेलावर टाकून द्यायची. बघा खूप मस्त खुशबू येतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे. हे बघा मीठ टाकते, लागन तसं टाकूया. हळद मुद्दाम जास्त टाकते कारण हळदीला आहे ना आमच्या इथं कलर येत नाही, त्याच्यासाठी मी हळद जास्त टाकते ना, तुम्ही म्हणता की जास्त हळद टाकते. ठीक आहे, हे बघा हे चांगला मसाला भुजला बघा मी. ठीक आहे, हे बघू शकता मस्त मसाला भुजलाय बघा. हे बघा, चला हे मसाला भुजलेला आहे चांगला. हे बघा मसाला मस्तपैकी फ्राय केलेला आहे बघा, हे मस्त झाला आहे, बघू शकता बघा. हां, आता ह्या बटाट्यावर टाकायचं आपल्याला. हे बघा, आता हे म्हण तुम्ही गरम गरम आहे, तर ह्याच्यामध्ये हे बघा असं करून हे साईडला घिसवायचं हे असं. आता ह्याच्यातच मी बटाटा वडा तळून घेते बघा, म्हणजे जास्त भांडी निघ <coughs> निघणार नाही बघा. कसं वाटते भावानं बहिणीनं बघा, झालं ना मस्तपैकी एकदा. हे बघा बघा, आता हे कराय मी अशीच चुलीवर होती.
घड्याळ
सगळं तेल टाक,
कुठे आपा?
आता मी तेल टाकते ह्याच्यामध्ये, हे करते तेल टाकते तळण्यासाठी. चला मोठी कढई आहे, जास्त तेल नको टाकायला, पोळते बघा मंडळी, वाफ लागते.
मोबाईलमध्ये कळतं का तुला?
चला आता हे मसाला बघा, आता तेल गरम होऊन द्या,
ओम,
एक वाजली एक.
ह्याला एक टाकते मी सरपायचं.
कुठे एक वाजली?
आता चांगला जाळ घालायचा म्हणजे चांगले वडापाव भाजते ना.
मोबाईलमध्ये किती वाजल्यात बघ बरं.
ठीक आहे, हे बघू शकता एकदा,
मोबाईलमध्ये बघ, मोबाईलमध्ये. ती बी घड्याळ नाही बरोबर चालत, ही बी नाही चालत. एक पावणे एक वाजले, दहा मिनटं कमी एक.
हे बघा. ठीक आहे, आता हे बघू शकता तुम्ही, हा आपला मसाला खाली वर खाली वर खाली वर करायचा हा मसाला.
एक दीड वाजले.
घरचं घड्याळ महाग आहे आपा.
हे बघा मस्त खुशबुदार येते बघा, हे बघू शकता
हा,
बारा वाजून आता आता ही वाजन एक एक वाजून
बघा. पोरांना आता खाते गरम गरम देते एकदा.
वाजून आले इकडे.
ए यसला फोन करून बोलून घे, ओम ओम का.
किती मिनटं कमी आहे ते?
हे बघा, आता ह्याच्यावर आपण आहे ना हे टाकू शकतो बघा, लिंबू आहे येईल काटलेला लिंबू, तर ह्याच्यात टाकू.
बाराला, एकला. हा, इथं दहा मिनटं कमी आहे ते.
हे मी बिवचे
बदलतं ना, पन्नास नंतर
हे बघा थोडंसं लिंबू टाकायचं. ठीक आहे, बस.
दुकान बंद होता.
हे बघा, वा चांगलं हे हलवायचं एकदा. आता गरम असं नाही गरम हाय, फारसं गरम आहे, तर ह्याला सगळं एक जीव करायचा बघा
हो, कुठं
दोन मिनिटं
असं. हे बघू शकता, हे बघा
कुठं घड्याळ?
बारा वाजून
हे बघा असं हलवायचं सगळं असं. हे थंड करून घ्या आणि नंतर मग त्याला एक जीव करा एकदम. ठीक आहे, चला
तसलं नाही गोल घड्याळ असलं.
तर ह्याला आपण थोडंसं चाकून बघूया. ठीक आहे, हा मसाला मी थोडासा चाकून बघते. मस्त झालेला आहे, काय टाकायची गरज नाही, काहीच नाही, एकदम खूप छान झाला आहे. जम्बो वडापाव बनवला आहे आपला. ठीक आहे, तेल पण आपलं गरम होत आले. आता हे आपलं
कुठे?
ही एक आली मग एकला दहा मिनिटं कमी आली.
हे बेसन आहे फिटलेलं. त्याच्यानंतर मिरच्या घे चल, त्या मिरच्या घे चल. हे बघा, ह्या मिरच्या आहेत.
दहा मिनिटं कमी आली.
ह्या मिरच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे मीठ टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं असं करून हे करून घेते.
मग आता आला ही एक वाजले.
हा,
होय.
एकला एक मिनिट कमी आहे.
तेल गरम नाही झालं अजून. ह्या मिरच्या टाकते बघा ह्याच्यात. भीती वाटते ना गरम गरम तेलामध्ये, आहे का नाही? ह्या मिरच्या थोडंसं उकल्या हे करून घेते, फ्राय करून घेते. हे बघा, आता हे झालं थंड. ह्याला मी असं करून घेते.
दहा मिनिटं कमी आहे.
हा पोळते तरी सुद्धा अजून थांबा. आता ह्या मिरच्या मी टाकल्या उलट्या पालट्या करायला, बघू शकता. चांगला तेलात थोडा फ्राय करून घेते
एक मिनिट एक
आणि सोडून देते. ठीक आहे, चला. तोपर्यंत हे मसाला आता थंड होत आलाय, हे बघू शकता. हे बघा, थोडं गरमच आहे, कोई बात नाही. चला, आता ह्याचं असं असं गोळं करायचं, बारकं करा मोठं करा, तुम्हाला जसं लागतं तसं.
दाबून दाबून पुढे घेतो काय?
चला, आता हे मिरची काढून घेते.
हा, पुढे. हा, बरोबर झालं. तुमचं बरोबर झालं.
हो काय?
दहा मिनिटं कमी आहेत ना. आता एक वाजले का?
हा,
एकला दहा कमी आहे ते.
ह्या मिरच्या बघा भाजल्या चांगल्या, बघू शकता ह्या. ठीक आहे, याच्यात मिरची टाका, ह्याच्या मीठ टाक, मीठ टाक, ह्याच्या मीठ
सात सात आलं का नाही तेव्हा बदल.
ह्याच्यात असं मिरची मीठ टाक असं असं. ठीक आहे, तर असं काही गोळं करायचं आता आपल्याला. हे बारकं बारकं करा किंवा मोठं मोठं करा, हे असं करा. ठीक आहे, हे असं गोळं करायचं. हे बघा, ए यसला बोलव, टाकते असं मिरच्या, ती फोन तिकडे साईडला तू हॅलो, असं मिरची मिरची नाही एका जागेला लागते ते.
टाकलं टाकलं टाकलं.
हे बघा, हे असं आपल्याला वडापाव करून घ्यायचं. तर कसा वाटतो तुम्हाला वडापाव? आपल्याला जम्बो वडापाव आहे का? पण मी छोटं छोटं करते. ठीक आहे, चला, खूप छान बनलेले आहेत. हे बघा, आता हे तेल टाकते, तेलामध्ये हे करते बघा आता मी. आहा आहा, चांगलं आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये डुबवते, ह्याच्यात हे टाकते. हे बघा, हे टाकते, दोन तीन पाच. ठीक आहे, हे बघा असं फिरवायचं आणि वडापाव झाला तयार. हे बघा, वा, चला त्याला जाळ लावू द्या चांगला, मस्त जाळ लागलेला आहे. ते तुम्हाला दाखवते वडापाव. आता हे माझा कॅमेरा मी इथं घेते, ठीक आहे. चला कसं आहे भावांनो, चुलीजवळ फोन घेऊ नाही शकत, थोडा लांब ठेवते फोन, भीती वाटते जरा, बरोबर आहे का नाही? हे बघा मस्त चुलीला जाळ लागला आता बघा. आता ह्या वड्याला असं हलवून घेते बघा. वा, बघू शकता तुम्ही, बघा पैसे लागत नाही, हे आपले वडापाव आहेत बघा, खूप छान वाटतात एकदम. कसं वाटतंय तुम्हाला बघू शकता. हे बघा आता चांगला कलर लावून घेते जरा थोडासा आणि हे करूया आपण. हे आहे ना असं हे काढून घेते, हे पण छान लागतं खायला. आता जेवढं लागतं तेवढं मी तळून घेते, गरम गरम खायला मस्त वाटतं. येसला फोन कर ना सवरना,
केलाय उचलं नाही.
जा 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 सांग फोन करा. हे बघा चला कसं वाटतंय बघू शकता एकदम किती मस्त एकदम बघा. वा, हे बघू शकता तुम्ही एकदम चुलीला जाळ लागतोय कमी लागतोय. हे बघा उलट पालतं चांगलं करते बघा.
हा.
कसं वाटतं नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका. हे बघा ठीक आहे. आता बघा अजून एक हे करते. आता हे बघा परत एकदा मी तळते हो का, खूप मस्त एकदम. हे बघा नुसतं सोलायचं बघा, बघू शकता तुम्ही एकदम. हे बघा कसं वाटते चुलीवर बनायला आणि गॅसवर बनायला फरक असतो, तुम्हाला माहिती आहे ना, समजू शकता मला तुम्ही, माझ्या भावना कोण कोण समजू शकतं, पण तरीसुद्धा मी बनवते, चुलीवर पण बनवते बघा. ठीक आहे बघा मस्तपैकी एकदम तळलेले आहेत. हे बघा, ए बंद करते. हे बघा बघू शकता भावांना बहिणींना, एक लाईक करा, तुम्हाला वडापाव आवडला असेल तर नक्कीच सांगा. बघा मस्त झालेले आहेत वडापाव, तेल कमी आहे पण जाऊन द्या. बघा बघा खूप छान बनल्यात. असंच आपण पाच सहा ब बनवून घेऊ अजून या, आणि गरम गरम सगळेजण खाऊया. पोरांना पोरीला बोलव कसं सवर्ण नाही.
ये पुरी येते.
चला हे बघा चांगला आहे का सवर्ण, कसं वाटतं सवर्ण? हे बघू शकता भावांनो बहिणींनो. आता हे बनलेलं आहेत, तर हे काढून घेते मी. ठीक आहे आणि अजून एकदा चुरून घेऊया. ठीक आहे. कसं वाटते भावानो नक्कीच सांगा, कसं वाटते जम्बो वडापाव आहे का नाही? <laughs> बघा आता पोरांना देते गरम गरम खायला. मिरची बी संगती तळलेली आहे. वाव मस्तपैकी आहे. पहिला वडापाव तुझा आईला ठेवूया एक पावांचा. चला आपण आईला बी ठेवूया. ठीक आहे. चला अजून एकदा टाकते ह्याच्यामध्ये बघा, एक दोन तीन चार. ठीक आहे. अजून एकदा सोडते मी ह्याच्यामध्ये. मग मी आईला निवद दाखवते, मग आपण सगळेजण खाऊया घरातले लोक. ठीक आहे. थांब, मिरची बी ठेवू दे. आहे बघा, अजून एक ठेवू, एक वडा आणि एक पाव, अजून एक आहे, अजून एक हा ना अण्णा बी आहे तिकडे. ठीक आहे. चला वडापाव तोडला आईला आप आणि हे करते, सोडते एकदम. ठीक आहे. चला एवढा घाणा काढून घेते. कॅमेरा बंद होता म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकले. हो का, सगळं लाल झालं एकदम. ठीक आहे. तर आता चला हे आईला देऊया वडापाव. ठीक आहे. चला तुम्हाला दाखवते. ठीक आहे. चला पहिला वडापाव मी माझ्या आईला देते, कारण हो का आईला वडापाव लय आवडायचं माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. हे माझा भाऊ आहे आणि माझी आई आहे. तर दोघांना एक एक वडापाव. हो का, थोडं आहे दोन वडापाव आणि दोन मिरच्या. हो का, ठीक आहे. तर आई वडापाव खाऊन घे. बघा अण्णा वडापाव घे. माझ्या आईला लय आवडतं वडापाव आहे नाही, कोणा कोणा माहीत आहे. माझी हमेशा वडापावची तयारी करून द्यायची मला. ह्या बारा मी सगळी मेकटीने केली. सवर्ण आणि मिरच्या छिलून, मग जे लसूण छिलून दिला एकदा. ठीक आहे. तर चला बोलते मी तुमच्या सांगते नंतर. वाईट वाटतं हो खूप. चला चला एक वडापाव मी पण खाते, मिरची संग खाते. झाले वडापाव सगळं तळलं, थोडंसं बाकी आहे, ते गरम गरम खायचं एकदा. ठीक आहे.
हाक मार किती घेतलं पोरं घेऊन जाऊन परत.
मस्त आहे एकदम, छान वाटलं एकदा. आपण पण खाला वडापाव एकदा.
ते म्हणते.
चला
अरे बाळा, पोलिसांना घेऊन येते म्हणते ती.
मस्त वाटते
कशाची कशाची नाही का?
ए सवर्णा, काय झालं?
वडापाव खाला, कांदा खाला, मस्त वाटलं एकदम. कशी वाटते रेसिपी? चांगली वाटत असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मस्त मस्त अजून दुसरे एकदम. आता गुलाबजामची रेसिपी बनवूया. ठीक आहे. हम्म.
मला मला नाही काय बोलली.
मस्त.
मला फक्त मला म्हणजे फोन लावून दे.
आता.
म्हणलं का काम काय काम काय माझं म्हणून.
मस्त वडापाव खाला, मस्त रेसिपी झालेली आहे. तुम्ही सगळेजण बघू शकता कशी वाटते तुम्हाला रेसिपी, कशी नाही नक्की सांगा. छान छान मस्त वडापाव मी आता दोन खाल्लं बाबा आणि थोडंसं चालते. ठीक आहे, पाऊस पण यायला लागला, झिमझिम झिमझिम यायला लागला पाऊस. चला तर आता तुम्हाला मी गुलाबजामची रेसिपी दाखवीन. ठीक आहे, तर चला बाय बाय सगळ्यांना. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करायला. Thank you so much, bye.